नमस्कार आणि आपण पाहत आहात SS India TV news Marathi channel. लाड पागे कमिटीच्या शिफारशीनुसार सफाई कामगारांच्या वारसांना नगर परिषद सेवेत कायम करावे या मागणीसाठी नगर परिषद कार्यालयापुढे महिलांचे उपोषण. नगर परिषद येथे गेल्या अनेक वर्षापासून स्वच्छतेची कामे करून सुद्धा शासन निर्णयानुसार आमच्या वारसांना नगर परिषद येथे नियुक्ती देण्यासाठी नगर परिषद प्रशासन जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहे. याचा निषेध करत नगर परिषद कार्यालयासमोर सर्व कुटुंबासमवेत उपोषण करण्यात येत आहे. अहमदपूर नगर परिषद येथे स्वच्छतेचे काम करणाऱ्या यमुनाबाई सीताराम पवार आणि वनमालाबाई भानुदास ससाने या सेवानिवृत्त झाल्या आहेत. शासनाने लाड पागे कमिटीच्या शिफारशीनुसार सफाई कामगारांच्या वारसांना शासन सेवेत कायम करण्याचे आदेश असून सुद्धा नगरपालिका प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून अन्याय करत आहे. आमच्या वारसांना सेवेत कायम करून आमची उपासमार होणार नाही याची दक्षता नगर परिषद प्रशासनाने घ्यावी अशी मागणी उपोषणकर्त्यांनी घेतली आहे. SS India TV news Marathi channel, Ahmadpur, प्रतिनिधी अजय भालेराव.
जय भीम साहेब. मी ससाने भानुदास संभाजी ससाण्याची सून वनमालाबाई ससाने. मी 26 वर्ष डिलिव्हरी केली साहेब. जागे नाही तर म्हणून असं ठेवले मला. 26 वर्ष डिलिव्हरी केले, 8 वर्ष ड्युटी आहे, 4 वर्ष दिले दिले तर दिले म्हणून वरीच झालं. माझ्या लेकराला घेण्यात मी सफाई मजूर हा. माझ्या लेकराला घ्यायचं मला दुसरा ऑर्डर दिला, आम्ही लिहिलेले नाही, वाचलेलं नाही. तेव्हा आमचं एक म्हणणं आहे, माझा लेक मरून गेला नोकरी म्हणून माझ्या नाताला घ्यावा हीच विनंती आहे. जय भीम.
नगरपालिकेकडे ह्यासाठी काय पत्रव्यवहार केला?
दिलंय दिलंय साहेब, समज दिले.
काय म्हणणं आहे?
जागे नाही तर घेतावत, जागे नाही तर तुमचं नव्हतंच म्हणत होते आधी तरी. कोणता काय ऑर्डर दिला आम्हाला काय बी कळत नाही साहेब. आम्ही शिकलेले हा अनाडी हवा आम्ही आणि आमचे समजे माणसं बरोबरीचे लोक घ्याले.
तर आता उपोषणाला बसलात, काय मागणी आहे?
आमचा माणूस घ्यावं ही मागणी आहे साहेब, काही नाही. आमचं बी एक माणूस घ्यावं.
हा, बोला, काय उपोषणाला बसलात?
उपोषणला साहेब, माझ्या नाताला घ्यावं. मी डुकर गवडले, जे काम केले केले, आळे पडलेले काढले मी. माझ्या नातूला घ्यावं.
किती वर्ष काम केलं नगर परिषदेमध्ये सफाई कामगार म्हणून?
आधी मला का कुठून जरा हा.
माझं नाव आकाश पवार नागनाथ. यमुनाबाई सीताराम पवार ही माझी आजी आहे. 1994 पासून माझी आजी सेवेत होती सफाई कामगार म्हणून. तर 2020 मध्ये रिटायर झाली, त्यांची सेवानिवृत्ती झाली. मला माझं एकच म्हणणं आहे का यांच्या जागी मला घ्यावं म्हणून, कारण आजीला कोणी बघणार नाही.
आणि दुसरी गोष्ट, शासनाचे निर्णय लागू आहे, काय वारसा हक्काने त्यांना सेवेत घ्यावं म्हणून. सफाई काम करा असू द्या का शिपाई कामगार असू द्या, तर सफाईच काम घे, शिपाईचं पद असलं तर बी सफाईच काम केलेले आहेत. तर शासनाचा निर्णय आहे की त्यांना ते लाभ देण्यात यावं. GR मध्ये असला आलेले स्पष्ट निर्णय दिलेला आहे शासन.
काय पाठपुरावा केला तुम्ही आतापर्यंत?
आम्ही पाठपुरावठा केलेला आहे सगळं GRचा BRचा. त्यांना नगरपालिकेमध्ये 2-3 वेळेस निवेदन दिलेलं आहे. ते टाळ टाळ करत आहेत. ते परत काय भेटत नाहीत आम्हाला. इकडे गेले एक बोलत नाहीत आम्हाला. आता एक महिना झाला मी अर्ज दिलेला, अजून मला परत काय भेटलं नाही अजून नगर परिषदमध्ये.